नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या मुख्याध्यापिकेच्या तक्रारीवरून मकसूद शेख यांच्यावर गुन्हे दाखल. आज दिनांक आठ मार्च रोजी आर एफ मेहता राष्ट्रीय विद्यालयाच्या मुख्याध्यापिका यांनी दिग्रस पोलीस स्टेशनला मकसूद शेख, राहणार देऊरवाडा पुनर्वसन दिग्रस, यांच्या विरोधात तक्रार दिली. तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेता दिग्रस पोलिसांनी आरोपी मकसूद शेख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. राष्ट्रीय विद्यालयाची माहिती वेळोवेळी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मागून शाळेची तक्रार मुंबईला करतो आणि तुम्हाला जेलमध्ये टाकतो, नाहीतर मला आठ लाख रुपये द्या, परत मी तक्रार करणार नाही, अशा प्रकारची खंडणीकरिता भीती घालून खंडणीची मागणी करणारे मकसूद शेख, वय चाळीस, राहणार देऊरवाडा पुनर्वसन दिग्रस, यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. दरम्यान जागतिक महिला दिनी एका महिला शिक्षिकेला त्रास देणाऱ्या प्रवृत्तीबद्दल महिलांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून सोशल मीडियावर महिला आपला संताप व्यक्त करीत आहे. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात दिग्रस पोलीस पुढील तपास करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.